सृष्टीतली प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनात काही ना काही संदेश घेऊन येते आणि शरीर हे त्या सृष्टीच्या अद्भुततेतले एक अनमोल देणं आहे. आपले हाड म्हणजे केवळ शरीराचा आधार नसून जीवनाचे स्थैर्य आणि मजबूती दर्शवणारा एक अमूल्य निधी आहे. या हाडांच्या आरोग्याची जाणीव आपल्याला जागतिक अस्थिविदीर्णता दिनाद्वारे होते. जागतिकअस्थीविदीर्णतादिन हा दिवस जगभरातील लोकांना हाडांच्या रोगांपासून जागरूक करण्यासाठी आणि अस्थिविदीर्णतेच्या गंभीरतेचा प्रसार करण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस केवळ एक औपचारिक दिन नाही, तर आपल्याला आपल्या जीवनशैलीत बदल घडवून आणण्याची, योग्य आहार, व्यायाम आणि नियमित तपासण्या करण्याची आठवण करून देतो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक अस्थिविदीर्णता दिनानिमित्त आपण आपल्या हाडांची काळजी कशी घ्यावी ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. जागतिकअस्थीविदीर्णतादिन दरवर्षी 20 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी संपूर्ण जगभरात विविध आरोग्य संस्था, हॉस्पिटल्स आणि सामाजिक संघटनांनी हाडांच्या आरोग्याबाबत जागरूकता वाढवण्यासाठी कार्यक्रम आयोजित केले जातात. तेथे लोकांना अस्थिविदीर्णतेची लक्षणे, त्याचे परिणाम आणि प्रतिबंधात्मक उपाय समजावून सांगितले जातात. विशेषतः वृद्ध लोकांमध्ये हाडं पातळ होण्याची, त्यांची तुटण्याची शक्यता जास्त असते आणि त्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवसाच्या माध्यमातून लोकांना त्यांच्या हाडांचे आरोग्य सांभाळण्याचे संदेश दिले जातात, जे त्यांना वृद्धापकाळात स्वतःची स्वावलंबी जीवनशैली राखण्यासाठी मदत करतात. अस्थिविदीर्णतेचा मुख्य धोका म्हणजे हाडं कमी घनता मिळवतात आणि तुटण्याची शक्यता वाढते. सुरुवातीला या रोगाची लक्षणे खूप सूक्ष्म असतात, जसे की हलकी कमरदुखी, उंची कमी होणे, हाडांमध्ये कमजोरी. परंतु वेळेवर उपाय न केल्यास गंभीर दुखापतीचा धोका निर्माण होतो. या रोगाचा प्रभाव फक्त वृद्धांपुरता मर्यादित नाही, तर आधुनिक जीवनशैलीमुळे लहान वयातही हाडं कमजोर होण्याची घटना आढळू लागली आहे. त्यामुळे हा दिवस सर्व वयोगटातील लोकांसाठी महत्त्वाचा आहे. हाडं मजबूत ठेवण्यासाठी योग्य आहार अत्यंत आवश्यक आहे. हाडांच्या आरोग्यासाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन D यांचा पुरेसा समावेश असावा. दूध, दही, पनीर, चीज, सोयाबीन, बदाम, भुईमूग यांसारखे पदार्थ हाडांच्या मजबूतीसाठी फायदेशीर ठरतात. याशिवाय सूर्यप्रकाशात योग्य प्रमाणात वेळ घालवणे अत्यंत गरजेचे आहे, कारण सूर्यप्रकाशामुळे शरीरात व्हिटॅमिन D तयार होते, जे हाडांना कॅल्शियम शोषून घेण्यासाठी मदत करते. तसेच भाज्या, फळं, हळदीची पूड, पालेभाज्या यांचा समावेश आहारात करणे उपयुक्त ठरते.
हे सर्व पदार्थ हाडांना आवश्यक पोषण देतात आणि त्यांच्या घनतेत वाढ करतात. हाडांच्या आरोग्यासाठी व्यायामाचे महत्त्व देखील खूप आहे. नियमित व्यायाम, विशेषतः वजन उचलण्याचे व्यायाम, चालणे, योगासने, स्ट्रेचिंग आणि पोहणे हाडांना मजबूती देतात. व्यायामामुळे हाडांमध्ये रक्ताभिसरण सुधारते, स्नायूंमध्ये ताकद येते आणि वृद्धापकाळात हाडं तुटण्याची शक्यता कमी होते. व्यायामाचा नियमित सराव केल्याने शरीराची समग्र ताकद आणि संतुलन टिकते, जे दुर्घटना टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवसाचा उद्देश फक्त हाडांच्या रोगांपासून बचाव करणे नाही, तर जागतिक स्तरावर अस्थिविदीर्णतेने प्रभावित लोकांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. 20 ऑक्टोबर हा दिवस हाडांच्या आरोग्यासंबंधी जागरूकता वाढवण्यासाठी आणि जागतिक संघटनांच्या सहकार्याने विविध शिबिरे, आरोग्य चाचण्या, व्याख्याने, शैक्षणिक साहित्य वितरित करणे आणि सोशल मीडिया मोहिमा चालवण्यासाठी ठरवण्यात आलेला आहे. या दिवसाने लोकांच्या जीवनशैलीत बदल घडवून आणला जातो, ज्यामुळे रोगाची तीव्रता कमी होते. आजकालच्या वेगवान जीवनशैलीमुळे लोकांचे आहार आणि जीवनशैली हाडांच्या आरोग्यासाठी योग्य नसतात. त्यामुळे जागतिक अस्थीविदीर्णता दिन हे लोकांना स्मरण करून देते की हाडांचे आरोग्य ही एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे. सुरुवातीपासूनच योग्य पोषण, व्यायाम, जीवनशैलीतील सुधारणा आणि वेळोवेळी तपासण्या केल्यास वृद्धापकाळात हाडांचे रोग टाळता येऊ शकतात. हा दिवस आपल्या जीवनशैलीत सुधारणा घडवून आणतो, हाडांना मजबूती देतो आणि वृद्धापकाळात तुटण्याची शक्यता कमी करतो. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि संतुलित जीवनशैली हाडांच्या आरोग्यासाठी अनिवार्य आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने या दिवसाचे महत्त्व ओळखून आपल्या जीवनात बदल घडवून आणावे आणि हाडांना मजबूत बनवावे. आपल्या शरीराची ताकद हीच आपली खरी संपत्ती आहे आणि जागतिक अस्थीविदीर्णता दिन आपल्याला याची जाणीव करून देतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.